सावनेर येथे नुकत्याच पार पडलेल्या धम्मप्रचारक एस एन बौद्ध यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. प्रवज्जा बुद्ध विहार समिती तथा उपासक उपासिका संघ वाघोडा सावनेर, जिल्हा नागपूर येथे गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत बुद्धाच्या नव्या धम्माचा शोध या विषयावर धम्म प्रबोधन आयोजित करण्यात आले होते. यावेळी एस एन बौद्ध यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारलेल्या दोन आर्य सत्य समजावून सांगितले. धम्मप्रचारक ललित कांबळे, वामनजी नील यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता गजघाटे यांनी केले, तर आभार कविता बोरकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बबन गजघाटे, रवींद्र बोरकर, नंदा गजभिये, सुनीता वंजारी, ज्योती बागडे, पिंकी निकोसे, ज्योती बागडे, माया गुंडाने, कविता बोरकर, प्रमिला मानकर, वंदना लांजेवार, आशा राऊत, रेखा राऊत आदी सर्वांनी सहकार्य केले. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.